मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने काढलेल्या जी आरचा सकल ओबीसी समाजाने निषेध करत जी आरची होळी केली. सरकारने जी आर काढल्यानंतर ओबीसी समाजाकडून प्रतिक्रिया उमटत आहेत. सरकारने जी आर काढल्यानंतर ओबीसी समाजातून प्रतिक्रिया उमटत आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तहसील कार्यालयासमोर जमत ओबीसी समाजाने सरकारविरोधात घोषणाबाजी केली. जरांगे पाटील यांच्या दबावाला बळी पडून सरकारने हा जी आर काढल्याचे सांगत या जी आरची होळी करण्यात आली. जरांगे पाटील यांच्या आंदोलनापेक्षा दुप्पट संख्येने मुंबईत धडकून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
जरांगेंनी ज्या ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये जे ओबीसींना आरक्षण दिलं ते आम्ही कधीच आरक्षण जाऊ देणार नाही. याकरिता आज जी आरची होळी केली आहे आणि या जी आरमध्ये ज्या हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्र शासनानं जर देत असेल तर आज ओबीसी हा सर्व ओबीसी समाज बांधव उठून उठे हे पेटेल आणि या महाराष्ट्र सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आज बाबासाहेब संविधानाच्या माध्यमातून ओबीसी समाजांना जो आरक्षण मिळाला आणि तो आरक्षण दिला, आज तो कोणताही समाज एखादी मोर्चाच्या स्वरूपाने किंवा सरकारवर दबाव टाकून जर हिसकावून घेत असेल तर आम्ही कदापिच आम्ही ओबीसी समाज सहन करणार नाही. आणि यापुढे सरकारला आमचा इशारा राहील, ओबीसी समाज अगर पेटून उठला तर आम्ही तुम्हाला मंत्र मुंबईमध्ये येऊन आम्ही बी तुमच्या हे करणार, कुठे महाराष्ट्रात फिरू देणार नाही. आणि पुढच्या सर्व जरी आमदार खासदार त्यांचे जरी असतील तरी आमचा समाज जरी गरीब असतील तरी आम्ही तुमची बरोबरी करू.
मनोज जरांगे यांच्या माध्यमातून आणि सरकारने हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा जी आर या ठिकाणी काढला. त्या अनुषंगानं सबंध सकल भोकर तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जी आर ची होळी करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदाराच्या मार्फत ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये ओबीसी ओबीसी समाजाचा उद्रेक होईल. लोकशाही मार्गाने सबंध महाराष्ट्रभर गल्लीबोळातून ते दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत ओबीसींचा आवाज गुंजण्यासाठी आणि ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याची केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये संघर्ष पेटणार. ह्यासाठी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा दिले, निवेदनाच्या द्वारे इशारा दिलेला आहे की यापुढे हा जी आर रद्द झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ असतील, हाके साहेब असतील, प्रकाशअण्णा शेंडगे असतील, मंगेश ससाने असतील, वेगवेगळे जे आमचे नेते आहेत या नेत्यांच्या माध्यमातून जिल्हावार, तालुकावार आणि महाराष्ट्र मुंबईमध्ये हे सर्व संघर्ष पंधरा दिवसामध्ये उभा राहील आणि पंधरा दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई ब्लॉक करण्याचा करण्याचा सर्व ओबीसीचा मानस आहे. याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. ज्या पद्धतीने मरा मनोज जरांगे यांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मुंबईमध्ये मोर्चा आणि उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दबाव निर्माण केला, त्याच्याही तीन पटीने मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज त्या ठिकाणी जमेल आणि सरकारला जाब विचारून त्याला खाली खेचण्याचं काम आणि हा जी आर रद्द करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज करेल.
अरे होळी वाजवा, अरे होळी वाजवा.
फोटो कसे घेतील?